चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी टीम इंडिया पाकिस्तानमध्ये जाणार नाही, दुबई किंवा श्रीलंकेमध्ये सामने आयोजित करा. BCCIनं ICCला ही विनंती केली आहे, सूत्रांकडून माहिती कळतीये आणि BCCIच्या सूत्रांनी झी चोवीस तासला ही एक्सक्लुझिव्ह माहिती दिली आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी टीम इंडिया आता पाकिस्तानमध्ये जाणार नाही असं सांगण्यात आलंय. दुबई किंवा श्रीलंकेमध्ये हे सामने आयोजित करा असं BCCIची विनंती आहे. BCCIनं ICCला ही विनंती केलेली आहे आणि BCCIच्या सूत्रांनी झी चोवीस तासला माहिती दिली आहे. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया, आमच्या प्रतिनिधी वृषाली देशपांडे सध्या आपल्या बरोबर आहेत. वृषाली, चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी टीम इंडिया पाकिस्तानमध्ये जाणार नाही अशी भूमिका BCCIनं घेतली आहे, काय नेमकं झालंय?
निश्चितच अनुपमा, आपण बघितलं तर जेव्हापासून दोन हजार पंचवीसच्या चॅम्पियन्स ट्रॉफीचा कार्यक्रम जेव्हा जाहीर झाला तेव्हापासूनच अशी शक्यता क्रिकेट वर्तुळात वर्तवली जात होती की भारतीय क्रिकेट संघ हा पाकिस्तानला जाण्याची शक्यता ही तेव्हापासूनच कमी होती. आणि आता अशी माहिती मिळते की BCCIने ICCला विनंती केली आहे की भारताचे जे पाकिस्तानमधला जो सामना आहे ते दुबई किंवा श्रीलंकेमध्ये आयोजित करण्यात यावे अशी शक्यता बोलली जाते. एक साधारण एक मार्चच्या दरम्यान भारत आणि पाकिस्तानमध्ये चॅम्पियन्स ट्रॉफीची मॅच होणार आहे लाहोरमध्ये, असा टेंटेटिव्ह कार्यक्रम आहे चॅम्पियन्स ट्रॉफीचा. तर आता हे सामने लाहोरमध्ये होणार नाहीत आणि भारताने आता विनंती केली आहे की ही जी मॅच आहे त्या दुबई किंवा श्रीलंकेत आयोजित करण्यात यावा.
ठीक, वृषाली, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.